शिवसेनेत निष्ठेने काम करणारे माजी जिल्हा प्रमुख, उत्तर नगर जिल्हा सहसंपर्क प्रमुख राजेंद्र मुरलीधर झावरे यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सहसंपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याने कोपरगाव शहरात, उत्तर नगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. राजेंद्र झावरे हे गेल्या चार दशकांपासून शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेले होते. कोपरगाव तालुक्यातील प्रस्थापित नेत्यांविरुद्ध त्यांनी कोपरगावात शिवसेना वाढवली. नगर शहरात व्यतिरिक्त जिल्ह्यात कोठे शिवसेनेचा दबदबा होता तर तो कोपरगाव येथे होता. शिवसेना तळागाळातपर्यंत वाढवण्याचे काम झावरे यांनी केले. मात्र त्यांच्या अशा राजीनाम्यामुळे अनेक राजकीय मंडळींना धक्का बसला आहे. शिवसेनेत बंड झाले. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या सोबत न राहण्याचा निर्णय झाल्यावर शिवसेना दोन गटात विभागली गेली. तेव्हा झावरे यांना अनेक ऑफर असताना देखील त्यांनी त्या नाकारत कोपरगावात शिवसेनेत बंड होऊ दिले नाहीत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरच्या निष्ठा कायम ठेवत पक्षाचे काम करत राहिले. झावरे यांनी असा अचानक राजीनामा दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. आगामी काळात पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजेंद्र झावरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाणे, कोपरगाव.